नमस्कार मित्रांनो, मी Prakash Burte, Prakash Burte blog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि आज चाललो आहे आम्ही आता मंदिराचा, गावच्या मंदिराचा वर्धपान सोहळा, द्वितीय वर्धपान सोहळा आता संपन्न होणार आहे आणि आज आहे तो. आणि त्यासाठी आम्ही आता चाललो आहे मंदिरामध्ये आणि आपल्याला हा कार्यक्रम आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे, तर तो नक्की पहा. चला तर मित्रांनो, मी आता आलो आहे मंदिरामध्ये. हे आमचं गावचं मंदिर आहे आणि आता होम हवन चालू आहे. सर्व गावातली मंडळी आलेली आहेत आणि हे बघा इथे होम हवन चालू आहे.
या निमित्तानं आपल्या भोंगळवाडी ग्रामदेवता मेटे यांचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सर्व भाविकांचं गावाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना मुंबई, पुणे आणि आजूबाजू या वर्धापन दिनाच्या सुवर्ण बाबा पाटोळे दाभोली यांच्याकडून 501 रुपये, धोंडू भगवती अवेरे मेटे भोंगळवाडी यांच्याकडून 1001, संदीप रमेश तांबे भोंगळवाडी यांच्याकडून 500 रुपये, शुभम बाबू बोंबरे मेटे पाटीलवाडी यांच्याकडून 500 रुपये, बाबू धोंडू बोंबरे मेटे पाटीलवाडी यांच्याकडून 101 रुपये, समर्थ प्रदीप गावडे मेटे पाटील मेटे पाटीलवाडी 500 रुपये, त्याचप्रमाणे संजय गावडे मेटे पाटीलवाडी 200 रुपये, अजय भगवान गावडे मेटे पाटीलवाडी 5001 रुपये, पार्वती.
आणि आता गावातली सर्व मंडळी जमायला सुरुवात झालेली आहे. इकडे महिला मंडळ वगैरे बघा बसलंय. आता सुरुवात झालेली आहे आणि बरीचशी गावातली मंडळी आलेली आहेत, अजून येणार आहेत. 11 वाजून गेलेली आहेत.
नमो स्वानंदाय
नमः. ओम चामुंडाय नारायणाय स्वाहा नमः. देवानां च ऋषीणां च गुरुंगाञ्जन सन्निम बुधबुधं त्रिलोकचन्दन नमः बृहस्पतये स्वाहा नमः. देवानां च ऋषीणां च गुरुंगाञ्जन सन्निम बुधबुधं त्रिलोकचन्दन नमः बृहस्पतये स्वाहा नमः. देवानां च ऋषीणां च गुरुंगाञ्जन सन्निम बुधबुधं त्रिलोकचन्दन नमः बृहस्पतये स्वाहा नमः. देवानां नमः बृहस्पतये स्वाहा नमः.
आणि आपल्या इथे मंदिराची जी देणगी जमा केली जाते तिचं इथे काउंटर आहे.
रुद्रस्वरूपते श्रेष्ठो वज्रमावलाशितयज्ञाधिपति नमो नमः स्वाहा नमः.
देणगीसाठी इथे आपले काही मंडळी बसलेले आहेत.
इंद्रस्वरूपते श्रेष्ठ वज्रमावलाशितयज्ञ नमो नमः स्वाहा नमो नमः स्वाहा नमः.
आपल्या मंदिरासाठी काही ज्या उत्सुक लोकांनी जी देणगी दिलेली आहे त्यांची इथे लिस्ट बनवली जाते.
हे मुकुंद मृणालवंदैत्य नमः सर्वभार्गव प्रणमाम्याय स्वाहा नमः. हे मुकुंद मृणालवंदैत्य नमः सर्वभार्गव प्रणमाम्याय स्वाहा नमः. हे मुकुंद मृणालवंदैत्य नमः सर्वभार्गव प्रणमाम्याय स्वाहा नमः. शक्रप्रियाय संधानमञ्जरी नमः. प्रजापतये स्वाहा नमः.
झालं.
प्रजापतये स्वाहा नमः. दण्डभसमेवं देव महावैश्वनम महाबलाय स्वाहा नमः. दण्डभसमेवं देव महावैश्वनम रुद्रो देव ऋषारणे चतुर्भाव त्रिशूल घटभावृता वैमणि नमामि ते स्वाहा नमः. रुद्रो देव ऋषारणे चतुर्भाव
मित्रांनो, आपण बघू शकता आपल्या ह्या मंदिराच्या कार्यक्रमानिमित्त आज जो वर्धापन दिन सोहळा आहे तर आपल्या गावातील मेटे भोईवाडीतील हे मंडळी आहेत. सकाळी 9 वाजता नाश्ता घेऊन आलेले आहेत आणि त्यांनी इथे नाश्त्याचा स्टॉल लावलेला आहे. मोफत अगदी चहा नाश्ता वगैरे आहे इथे. तर आता तुम्ही सकाळी किती वाजता आला?
9 वाजता, 9 वाजता आलो.
9 वाजता. आपल्या मेटेवाडीतील ही मंडळी आहेत आणि सकाळी 9 वाजता आलेले आहेत. आणि हे बघा इथे पोहे वगैरे आणलेले आहेत, सकाळी पोहे बनवून त्यांनी आणलेले आहेत. आणि पुन्हा चहा सुद्धा आहे. इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला चहा नाश्त्याची सोय आहे त्यांनी चांगल्या प्रकारे.
नाश्ता चहा आहे.
तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल, तुम्हाला कसं वाटतंय?
आनंदाचा उत्सव आहे आज, आनंदाचं वातावरण.
आणि हे बघा, हे आता खूप लांब यांची वाडी आहे आणि एवढ्या डोक्यावरती घेऊन हे लोक आलेले आहेत इथे. आणि खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे की त्यांनी स्वतः बनवून आता गावातील इथे मंडळी बसलेली आहेत, सगळी मुंबई पुण्यावरून आलेली आहेत.
उपस्थित सर्व भाविकांना विनंती आहे, नाश्त्यासाठी कोणी थांबलं असेल, नाश्ता करण्यासाठी तर नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, कोणी नाश्ता करू
तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना इथे येऊन कसं वाटतंय. आपले आता हे सुनील पंडे दादा आहेत तर ते सांगतील.
सर्व भाविकांच्या इथे नाश्ता करण्याची व्यवस्था केलेली आहे, तर नाश्त्याची व्यवस्था आपल्या मंदिराच्या पाठीमागे आपल्या किचन
दादा, तुम्ही मुंबईवरून आलात इकडे या उत्सवासाठी, तर इथे आल्यावर तुम्हाला कसं फील होत आहे इथलं वातावरण वगैरे काय सांगाल तुम्ही आजच्या कार्यक्रमाविषयी?
आजचा कार्यक्रम आमचा झोलाई मनाई देवीचा दुसरा वर्धापन दिन आहे.
व्यवस्था धन्यवाद.
त्यानिमित्त सगळे आमचे मुंबईकर आम्ही त्या या ठिकाणी आलेलो आहोत. आणि वातावरण चांगल्यापैकी देवीच्या कृपेने काल गरमी होती, आज हवा चांगली सुटली, मस्तपैकी आहे. सगळे लोक गावाले, मुंबईवाले, ग्रामस्थ सगळे ह्या वर्धापन दिनांचा सोहळ्याचा आनंद घेत आहेत आणि त्याचा कार्यक्रम विधिवत पूर्ण चालू आहे आणि एकदम आम्ही मस्तपैकी एन्जॉय करतो हा कार्यक्रम सगळ्यांच्या एकीने. धन्यवाद.
हे घ्या, ते लावा ते. ते ओवाळणाऱ्यांना बोलवा.
वाजंत्री कुठं असतील तर त्यांनी ताबडतोब आपल्या माझ्या सध्या ठेवायचे आहे. वाजंत्री सर्व भाविकांना, सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, कृपया मंदिराच्या मंडपामध्ये येण्याची कृपा करावी सर्वांनी.
आणि आता निम्मा कार्यक्रम झालेला आहे, होम हवन वगैरे झालेला आहे आणि आता दिंडीचा कार्यक्रम पार पडणार आहे आणि तो सुद्धा आपण आता आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत.